चांदोली धरणात गतवर्षीपेक्षा एक टीएमसीने जादा पाणीसाठा. चांदोली तालुका शिराळा धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने गेले चार दिवस दमदार हजेरी लावली आणि गतवर्षीपेक्षा एक टीएमसी पाणीसाठा जास्त झालेला आहे. धरणात एकूण अकरा पूर्णांक ब्याण्णव टीएमसी तर पाच पूर्णांक चार टीएमसी उपयुक्त पाणीसाठा झालेला आहे. गतवर्षी जून अखेर एकूण पाणीसाठा दहा पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टीएमसी होता. गतवर्षीपेक्षा तीनशे अडुसष्ट मिलीमीटर पाऊसही जास्त पडलेला आहे. धरणातून सहाशे पंच्याहत्तर क्युसेकने नदीपात्रात सोडण्यात येत आहे. पाणलोट क्षेत्रात पावसाची चांगली हजेरी झाल्याने चार हजार पाचशे एकोणनव्वद क्युसेकने पाण्याची आवक सुरू झालेली आहे आणि त्यामुळे धरणातील पाणीसाठ्यात वाढ होत आहे. गेल्या चोवीस तासात पाथरपुंज येथे बावन्न, निवळे येथे सत्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पाथरपुंज येथे आज अखेर एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गतवर्षी कमी पाऊस पडल्याने नोव्हेंबर महिन्यापासून या धरणातून मागणीनुसार नदीपात्रात आणि कालव्यामध्ये पाणी सोडण्यात येत होते. रविवारी तालुक्यात लहान मोठ्या सरी पडल्या आणि त्यामुळे शेतकरी वर्गात समाधानाचं वातावरण आहे. चांदोली धरण परिसरात एक जूनपासून पाचशे सोळा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पाथरपुंज, निवळे, धनगरवाडा, चांदोली धरण परिसर या पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस होत आहे. धरणामध्ये पाण्याची चार हजार पाचशे एकोणनव्वद क्युसेकने आवक सुरू झालेली आहे आणि त्यामुळे पाणीसाठ्यात वाढ होत आहे. गतवर्षी तीस जून अखेर एकशे अठ्ठेचाळीस मिलीमीटर तर यावर्षी पाचशे सोळा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सोमवारी सकाळपासून या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी झालेला आहे. दुपारी चारपर्यंत पाथरपुंज येथे अकरा मिलीमीटर, निवळे येथे बावीस मिलीमीटर, चांदोली धरण परिसरात सहा मिलीमीटर, धनगरवाडा येथे अकरा मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. दुपारनंतर पावसाने उघडीप दिलेली होती. Bureau report, S B N Marathi, Chandoli.